तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता, शूटिंग तर काय झाली नाही, रील्स बनवल्या नाही, पण हा नवीन आहे, त्याला भूक लागली. अरे बापरे, मी काय बघतो हे मित्रांनो,
काय काय बघतोय मी? काय बघतोय?
हे बघा,
काय
बगळा बगळा, तुम्ही बगळा, तुम्ही नाही बगळा?
बघा पुढे
हो हे बघा बगळा.
बघा, तुम्ही नाही बघितला?
हा गार्डन आहे आणि हा पण गार्डन आहे.
हेलो दोस्तों, ये हमारा दोस्त है।
हमारा
thank you अपने ब्लॉग में लेने के लिए।
नमस्कार मित्रांनो, मी विजय. तर तुम्ही मित्रांनो बघा, मी आता गार्डन मध्ये आहे. इकडे पण फुलं आहेत आणि इकडे पण फुलं आहे, इकडे पण फुलं आहेत. झूम करून दाखव मित्रा, तेव्हा बघू शकता तुम्ही, इकडे फुलंच फुलं आहेत, तिकडे पण फुलं आहेत. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, खूप छान गार्डन आहे. तुम्हाला सुद्धा यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता इकडे. गोरेगाव इनॉर्बिटच्या मागे गार्डन आहे, वीर सावरकर. तर मित्रांनो आता तुम्ही बघू शकता, शूटिंग तर काय झाली नाही, रील्स बनवल्या नाही, पण हा नवीन आहे, त्याला भूक लागली. इकडे बघ,
मला भूक नाही लागली, याने खायला घेऊन आलो म्हणून मी खातो.
आणि याला पराठा खायचा. तुम्ही बघू शकता मित्रांनो, एक पण शूट केली नाही यांनी. तर मित्रांनो बघू शकता, पाऊस पडतोय म्हणून आम्ही आमचा शूट थोडंसं थांबवलंय, रील्स शूटिंग. आणि ही समोर आहे खाडी, आणि खाडीचं दृश्य बघण्यासाठी बनवलं आहे एक टावर. कपल्स पण येतात इथे नाईटला, नाईटला नाही दिवसा पण येतात.